R K twenty four news मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील सर्वात विश्वासार्ह आणि लोकप्रिय news channel R K twenty four news Marathi.
रुपये ऊसाला भाव एकवीसशे रुपये. ऊस आमच्या हक्काचं, ऊस आमच्या हक्काचं.
की गेल्या वर्षी साधारणपणे अठ्ठावीसशे पन्नास रुपये कारखानदारांनी भाव दिलेला आहे. तर यावर्षी आमचं म्हणणं आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सदोतीसशे पस्तीसशे पन्नास, लातूर जिल्ह्यामध्ये एकतीसशे पन्नास कानेगावकर महाराज कारखान्याने दिलेला आहे. तो तर आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या भागामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये एकतीसशे रुपये जर भाव देत नसतील कारखानदार तर आम्ही कारखानदाराला या ठिकाणी ऊस कोयता लावू देणार नाही. ही आमची पहिली मागणी आहे. गेल्या वर्षीचं काय थकीत बिल काय कारखान्याने ठेवले, जर ते कारखानदार येत असतील, तोडत असतील तर आम्ही त्यांना तोडू देणार नाही. पाठीमागचं क्लिअर करा आणि चालू ऊस न्या. कुठलाही कारखाना गेल्या वर्षी सगळं क्लिअर करा आणि मग या भागामध्ये या काय काय कारखानदारांनी, गोकुळ कारखान्यानं म्हणा किंवा अजून काय एक दोन कारखाने असतील त्याही कारखाने सिद्धेश्वरने काही पैसे दिले नाही, थोडेफार राहिले सिद्धेश्वरचं. पण आमचं म्हणणं आहे त्या कारखान्याने, मातोश्री कारखान्याने, त्याही कारखान्याने आमचे पैसे पाठीमागचे क्लिअर करा. गुळ कारखान्याला विनंती आहे की गुळ कारखान्यामध्ये एका टनामागं साधारणपणे दीड किलो गुळ पडतो आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये साधारणपणे गुळालाही भाव चांगला आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही कारखानदार मोठे आहेत. आमचं म्हणणं आहे सिद्धिविनायक कारखान्याचे आपले जिल्हा भाजपा अध्यक्ष त्यांनी स्वतः बैठकीमध्ये हजर राहून चोवीसशे रुपये भाव दिला. गेल्या वर्षी त्यांनी सव्वीसशे रुपये भाव दिला आहे, तर दोनशे रुपये कसं काय भाव कमी होऊ शकतो? भाजप सरकारचं तर म्हणणं असं आहे सबका साथ सबका विकास आणि सबका प्रयास हे भाजपाचं म्हणणं आहे, मोदींचं म्हणणं तेच आहे. तर मग आपले भाजपा जिल्हा अध्यक्ष जर समजा चोवीसशे रुपये भाव देत असतील तर आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करू, भाजपा जिल्हाध्यक्षाचा निषेध व्यक्त करू. जर त्यांनी बैठकीला बसून जर आमच्या शेतकऱ्याची प्रतारणा करत असतील तर आम्ही त्यांना कदापि माफ करणार नाही. जर त्यांनी म्हणत असतील आम्ही चोवीसशे रुपये जर शेतकऱ्याला न नेता आम्ही जर कारखाना चालू म्हणत असेल तर आम्ही कारखाना त्यांचा आडवा तेडवा करायलाही मागे पुढे था थांबणार नाही. या ठिकाणी गुंडही भाजपाचेच आहेत. सिद्धिविनायक रुपामाता कारखाना, त्यांचं त्यांनाही विनंती आहे की तुम्ही वकील आहात, गेल्या वर्षी सव्वीसशे रुपये भाव दिला, त्या वर्षी चोवीसशे रुपये कुठल्या आधारे तुम्ही द्यालात, तर यावर्षी दोनशे रुपये जास्त वाढवून अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये करा, आमची विनंती आहे. त्याचबरोबर भाजपचे काळे त्यांनाही म्हणणं आहे आमचं की भाजपाच्याच या ठिकाणी चार कारखाने आहेत, जर भाजपाच्याच माणसाने जर अशा पद्धतीने जर ऊसाला भाव कमी देत असाल तर काँग्रेस राष्ट्रवादीकडून आम्ही अपेक्षा कशा करणार? सत्तेमध्ये तुम्ही आहात, जर आधारभूत किंमत साखरेचीच ठरली आहे आणि ऊसाचीच ठरली आहे, चार हजार तीनशे रुपये जर टनाला जर केंद्रानं आणि राज्यानं सरकार ठरवलं असेल तर तुम्ही चोवीसशे रुपये कुठल्या भावात द्यालात? कुठला तुमचा कायदा आहे? आमचं म्हणणं आहे भाजपवाल्याने तर कमीत कमी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे, डोळ्यासमोर ठेवून जरा पारदर्शक वागा. शेतकऱ्याला चार पैसे दिले तर तुमचं काही वाटोळं होणार नाही. तुमचे मोठमोठे बिझनेस आहेत, आम्ही खावा नाही असं म्हणत नाही, पण एकदमच मुळासकट आमच्या शेतकऱ्याचं मुळासकट आमच्या शेतकऱ्याला उद्ध्वस्त करायचं काम करू नका. आमच्या शेतकऱ्याच्या घरावर नांगर फिरवा, पण सोन्याचा नांगर फिरला पाहिजे, तो घरामध्ये आनंदात आला पाहिजे, त्याची दीपावली आनंदात गेली पाहिजे. गेल्या वर्षी कंचेश्वर कारखान्यानं अठ्ठावीसशे रुपये दिले, अठ्ठावीसशे रुपये भाव दिलेला आहे आणि गुळ कारखान्यानं सत्तावीसशे दिलेला आहे. चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे आणि सत्तावीसशे, तीनशे रुपयाचा फरक मायनस कसं काय होऊ शकतंय? ऊसाचे खताचे भाव वाढले, बी बियाण्याचे वाढले, मजुरीचे वाढले, एक वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात खताचे भाव, तरी तुम्ही तीनशे कमी केलात, आम्ही तीनशे रुपये घेणार नाही. आमचं म्हणणं एकच आहे, आम्ही शेतकरी आमच्या या ठिकाणी आता सगळे शेतकरी एकत्र झालेत. अणदूरपासून आता सुद्धा अणदूरमधून आता ही मशाल पेटलेली आहे, ठिणगी पडलेली आहे. तालुकाभर जिल्हाभर आम्ही करून आमच्या कारखानदाराला जर समजा अरेरावी करत असतील तर आम्ही त्यांच्या गाड्या अडवू आणि त्यांच्या गाड्या ग्रामपंचायत पुढे लावू. आमचं म्हणणं आहे तुळजापूर तालुक्यातलं कुठलंही खेडेगाव द्या, कुठलंही खेडेगाव द्या, तुळजापूर तालुक्यातलं किंवा जिल्ह्यातलं जर अरेरावी करून जर ऊस नेत असतील तर त्यांची ट्रक, त्या कारखान्याची ट्रक ग्रामपंचायत पुढे लावा. बाकीचं मी बघून घेतो. लॉ अँड ऑर्डर जर खराब झाली तर मी एस पीला बोलतो, गृहमंत्रीला बोलू, आपण सहकार मंत्री पाटलाला बोलू, सगळ्याला बोलू आपण. जर शेतकऱ्याच्या मालाच्या भावाची जर किंमत जर ते कवडी मोल करत असतील तर आम्ही आता आमच्या शेतकऱ्याचे लेकरं आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही तुम्हाला निवडून एवढ्यासाठी दिलोय, भाजपाने शेतकऱ्याला फक्त एवढ्यासाठी निवडून दिले की तुम्ही कर्जमाफी करतो म्हणलो म्हणून आम्ही निवडून दिलो, लाडली बहीण म्हणून आम्ही निवडून दिलो, त्याचबरोबर शेतातल्या पंपाची लाईट बिल माफ केले म्हणून आम्ही निवडून दिलो. आमच्या गावामध्ये ई व्ही एममध्ये घोटाळा झाला नाही. राहुल गांधीचं म्हणणं ते जे चुकीचं आहे किंवा ठाकरेंचं म्हणणं चुकीचं आहे. सेनेचे माणसं आमचं आमचं यश लपवाल ती आम्ही मतदान केलो त्यांना भाजपाला आणि आमच्या त्यांच्या हाताला धरून आम्ही भाव बी मागो, सोयाबीनला बाबा मागो, अनुदानही मागू, पीक कर्ज जे आहे तेही मागो. आम्ही जर ते देत नसतील तर पुढच्या निवडणुकीत तुम्हाला निवडून देऊ. पण जर समजा ई व्ही एममध्ये घोटाळा करून जर ई व्ही एम घोटाळा झाला नाही, ही भाजप या या लोकांनी आमचं म्हणणं आमचं एकच आहे, शेतकऱ्यांनी आम्ही त्यांना मतदान केलं, त्यांना सरकार आणलोय. आमच्या भागातल्या कारखानदाराला कष्टाला भाव मिळाला पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या आणि जाहिरातांसाठी संपर्क राहुल अंकुश कांबळे, मुख्य संपादक, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी चाळीस. सबस्क्राईब करा R K twenty four news Marathi ताज्या अपडेटसाठी. लाईक, शेअर, कमेंट करा.
R K twenty four news Marathi, तुमचा विश्वास आमचं कर्तव्य.